हाय हॅलो नमस्कार, गुड मॉर्निंग गायज. तर आज सकाळी ना माझी गुड मॉर्निंग म्हणजे सकाळ जरा लवकरच झाली होती, कारण सासू सासऱ्यांना जायचं होतं जरा बाहेर. सो त्यांच्यासाठी म्हणजे नाश्ता वगैरे मला लवकर बनवून द्यायचा होता. माझे सासूबाई थोडेसे आजारी आहेत, तर त्यांना हॉस्पिटलमध्ये घेऊन जायचं होतं. त्यासाठी मग नाश्ता वगैरे बनवण्यापेक्षा माझे सासरे बोलले की मला चपातीच करून दे. म्हटलं चपातीच बनवते, म्हणजे कसं सगळ्यांनाच नाश्त्याला होईल. तर इथे मी चपातीचं पीठ वगैरे मळून घेतलं आणि पहिल्यांदाच एवढं सकाळ म्हणजे सकाळी तसं उठते पण म्हणजे सकाळी माझ्या मागे डब्याची गडबड वगैरे नसते, कारण तुम्हाला माहितीच असेल प्रिशाचे बाबा डब्बा वगैरे काही घेऊन जात नाही, त्याच्यामुळे मग एवढं लवकर उठण्याचा माझा काही संबंध येत नाही. सो आज पहिल्यांदाच लवकर उठून लवकर कामं उरकायलाच म्हणजे माझी सुरुवात झाली होती. अदरवाईज मग कधी गावी जायचं असेल, काही फंक्शन असेल तरच लवकर उठते, नाहीतर मग एवढं सकाळी सकाळी तरी नाहीच उठत. सो फ्रेश वगैरे झाले आणि त्यानंतर किचनमध्ये म्हणजे मला जे काही चपाती वगैरे बनवायची होती ते बनवायला लागले. तर किचनमधून ना माझ्या किचनच्या खिडकीतून प्रकाश तर छान येतो, पण त्याच्यामुळे ना खूप पुसट पुसट दिसतं, काय माहिती का प्रॉब्लेम आहे असं. तर चपातीचं पीठ मी मळून बाजूला ठेवलं होतं. त्यानंतर ना म्हणजे आमच्या दोघींसाठी मी इथे बनवलं होतं नूडल्स, म्हणजे माझ्या सासूसाठी आणि माझ्यासाठी. सो त्यासाठी मी ना कांदा, टोमॅटो, शिमला मिर्च माझ्याकडे अर्धीच राहिलेली, मग तेवढी शिमला मिर्च कट करून घेतली. आता तुम्ही म्हणाले यामध्ये बरंचसं अजून काही टाकतात भाज्या, पण माझ्याकडे जेवढं काही अवेलेबल असतं मी तेवढंच टाकते. जसं की टोमॅटो आणि कांदा असेल तर फक्त दोनच टाकते आणि मॅगीसारखं छान होतात नूडल्स. म्हणजे ह्या नूडल्ससोबत ना त्यांचाच म्हणजे एक मसालाही येतो, सो तो मसाला खूप छान आहे. म्हणजे बाकीचं काही नाही टाकलं ना तरी पण त्या मसाल्यामध्येच खूप छान नूडल्स बनतात, कारण त्याच्यामध्येच पूर्ण सॉस वगैरे. तरीही त्यामध्ये ना मी माझे जे घरात म्हणजे बरेचसे सॉस आहेत, कारण यांचं म्हणजे ह्यांचं ऑफिस आहे ना तिकडे ह्यांच्या गोडाऊनला म्हणजे ते सॉस आणि हे जे आहे ना नूडल्स वगैरे ते तिकडेच म्हणजे येतो त्यांच्या इथे माल. सो त्यातलेच माझ्याकडे घरी पण बरेचसे सॉस आहेत, तर तेही मी यूज करते. जसं की red chilli, green chilli, soya sauce आणि अजून टोमॅटो केचप, शेजवान चटणी हेही ॲड करते. त्यानंतर ना सर्वात कंटाळवाणे काम म्हणजे जेव्हा कधी गडबड असेल ना तेव्हाच तेल वगैरे संपलं ना की मग खूप कंटाळा येतो ते सगळं भरायला, पण मग त्याच्याशिवाय ऑप्शनच नसतं. म्हणजे कितीही पुरून पुरून वापरायचं म्हटलं ना की ते नाहीच होत. तर इथे पाहू शकता माझ्या सासऱ्यांची पाठीमागे गडबड चालली, तर त्यांचं उरकलं म्हणजे आंघोळ वगैरे झालेली होती. त्यासाठी ना मी नूडल्स बाजूला शिजायला ठेवले. म्हटलं नूडल्स थोडेसे नंतरच करावे, कारण त्यांना जरा लवकरच जायचं होतं, सकाळी लांब जायचं असल्यामुळे.
म्हटलं मग चपाती करून घ्यावी. आणि म्हणजे आजच नाही, गावी जरी असले ना तरी पण रोज सकाळी म्हणजे उठल्या उठल्या जो झाडू मारून घ्यायचं असतं ना ते काम त्यांचंच असतं. आणि इथेही बऱ्याच वेळेला म्हणजे ते ज्यावेळेस इथे असतील ना तेव्हाही झाडू मारायचं काम तेच करतात. कारण मग मी उठल्याच्या नंतर फ्रेश झाल्याच्यानंतर डायरेक्ट किचनमध्ये येते आणि बाहेर अंथरूण वगैरे असतं, सो त्यामुळे मला झाडू मारायला नाही जमत. मग आजही अंथरूण होतं, मी माझी आंघोळ केली आणि डायरेक्ट किचनमध्ये आले उरकायला. मग त्यांचं म्हणजे देवपूजा करायची असते ना, मग त्यासाठी ते झाडू वगैरे मारतात. झाडू वगैरे मारल्याशिवाय देवपूजा करत नाही. सो इथे माझं एका साईडला नूडल्स शिजत होते आणि एका साईडला म्हटलं तोपर्यंत चपात्याही करून घ्याव्यात, कारण नूडल्स म्हणजे नूडल्सची पूर्ण तयारी मी करून ठेवलेली, चपात्या जशा होतील तसं लगेच मी नूडल्स टाकून घेईल. तर आमच्याकडे ना म्हणजे चहासोबत म्हणजे प्रिशाच्या बाबांना चहासोबत चपाती आवडते आणि तिच्या आजोबांना दुधासोबत चपाती आवडते. सो भाजी वगैरे मला काही बनवायची नव्हतं, फक्त चपातीच बनवायची होती. तर म्हटलं चपातीच म्हणजे उरकून घ्यावी, कारण ते उरकलं का म्हणजे त्यांचं झालं ना खायचं, म्हणजे त्यांची तयारी झाली नाश्त्याची का मग त्यांना म्हणजे ते जायला रेडी होतील, म्हणजे काही उशीर वगैरे होणार नाही. सो इथे बाजूला ना नूडल्स माझे शिजले होते, तर मी ते निथळायला ठेवले, कारण पाण्यात जास्त वेळ ठेवले असते ना, म्हणजे ठेवले की थोडेसे विरघळल्यासारखे जास्तच गाळ होतो नंतर आपण ज्यावेळेस कांदा टोमॅटो टाकतो त्यावेळेस. आता हा तवा आहे ना, एकतर चपातीमध्येच खूप जास्त जळते, नाहीतर मग कडेने खूप कच्ची राहते. सो माझ्याकडे दुसराही तवा आहे, पण तो तवा ना म्हणजे ढोशांचा आहे, तो मी तवा म्हणजे चपातीसाठी केला होता. सो आता परत मी तोच वापरायला लागणार आहे. म्हणजे आज मी घेतला होता, पण म्हणजे आज असं वाटलं की नाही नको, चपात्या अजिबात व्यवस्थित म्हणजे त्याच्यावरती येत नाहीत. सो चपात्या सगळ्या बनवून घेतल्या आणि त्यानंतर मग म्हणजे सासऱ्यांचा नाश्ता चाललेला, तर आत्यांना पण नूडल्स खायचे होते. मग मी लवकर म्हणजे पटकनी ना नूडल्स बनवून घेतले. तर मी ते म्हणजे लसूणही कट करून घेतला होता. आता नूडल्स किंवा चायनीज वगैरे काही म्हटलं ना की त्यासाठी म्हणजे लसूण वगैरे हा लागतोच. सो त्यानंतर मी कांदा टाकला, थोडीशी अर्धा शिमला मिरची कट करून घेतलेली ती शिमला मिर्च टाकली. आपण ज्यावेळेस म्हणजे कांदा, टोमॅटो, शिमला मिर्च जे काही टाकतो ना, म्हणजे कधीही फोडणी देताना, सो आपण म्हणजे तेव्हाच मीठ टाकायचं. त्याने म्हणजे त्यामुळे काय होतं, जो आपला कांदा आणि टोमॅटो आहे ना तो लवकर परतायला किंवा मग लवकर मऊ व्हायला फायदा होतो. कारण टोमॅटोमुळे थोडंसं पाणी सुटलं जातं ना, त्याच्यामुळे ते म्हणजे लवकर मऊ होतं आणि म्हणजे मिठामुळे लवकर शिजले जातात. सो इथे कॅमेरा माझा कधी म्हणजे स्पेस फुल झाला आणि त्यानंतर मी जे सॉस वगैरे मसाले वगैरे टाकले ते काहीच दिसलं नाही. तर इथे नाश्ता वगैरे सगळं करून झालं. प्रिशाचे बाबा पण गेले होते आणि तिच्या आजी आजोबा पण गेले होते. त्यानंतर ना मग बाकीचं काम सगळं माझं तसंच राहिलेलं. प्रिशाला पण खायला घातलं, मी पण नाश्ता केला आणि नंतर ना बेड आवरायला घेतला. तर म्हणजे इथे माझा बेड वगैरे म्हणजे बेड आवरून झाला आणि प्रिशाला म्हणजे ती पण लवकर उठलेली ना आमच्यासोबतच, तर म्हटलं तिला जरा झोपून द्यावं आणि त्याच्यानंतर काम करावं. तर मी काय केलं, तिला झोप म्हणजे बेड आवरला, तिला झोपवायला घेतलं आणि तिला झोपवता झोपवता ना मला कधी झोप लागून गेली ना हे कळलंच नाही. आणि म्हणजे मला ना अचानकपणे जाग आली की बापरे, माझं सगळं काम उरकायचं राहिलं आहे. सो तेवढ्यामध्ये मी ना सासऱ्यांना फोन करून विचारलं की तुमचं उरकलं आहे की नाही, तर ते मला बोलले की आम्ही ना अर्धा पाऊण तासामध्ये पोहोचू. तर म्हणजे मला असं झालं की सकाळी जाताना पण तेवढंच काम राहिलेलं आणि आता आल्यावरती पण तेवढंच काम पडलेलं, असं म्हणजे बरोबर नाही वाटत ना. सो म्हणजे एवढी लवकर उठले मी आणि पटपट काम करायला लागले. आणि ज्यावेळेस ना म्हणजे असं काम वगैरे उरकायचं असतं किंवा माझ्या पाठीमागे जेव्हा धावपळ असते ना तेव्हाच नेमकं प्रिशा एवढी चिडचिड करते, रडायला लागते ना, मग तिच्यामुळे ना कधी कधी माझी पण खूप चिडचिड होते की म्हणजे समजत नाही की नक्की मी काय करू. तसं तर मी सकाळी नूडल्स वगैरे खाल्लेले, त्याच्यामुळे ना पोट भरलेलं होतं. जेवण वगैरे म्हटलं पहिलं सगळं साफसफाई करून घ्यावी आणि नंतर जेवण बनवावं. आणि तिचं म्हणजे इथे एवढं रडणं चाललेलं ना तरीही मी तिला थोडंसं म्हणजे बिस्किट खायला नव्हतं दिलं, पण तिला खेळायला दिलं. म्हणजे बऱ्याचशा वस्तू तिला खाली काढून दिल्या होत्या खेळण्यासाठी, तरीही म्हणजे तिचं हेच होतं की मला उचलून घे म्हणून. तर तरी म्हणजे मी विचार केला की नको म्हटलं.
कशाला रडते तू? कशाला रडते सांग, कशाला रडते? खाऊ खाल्लाय ना तू? खाऊ खाल्ला, तुला ऍपल दिले, आता बिस्किट दिलं तरी पण रडते. मी काम नको करू? हा, फक्त तुला घेऊन बसू का?
तर हे असं असतंय, म्हणजे तिला ना काम करत असताना तिला असं वाटतं की म्हणजे तिला उचलून घ्यावं, पण उचलून घेऊन काय माझं काम होणार होतं का? आणि म्हणजे घाई गडबड असते ना त्याच वेळेस मग म्हणजे तिचे एवढे नखरे असतात, इतर टायमाला बसलेलं असेल ना तर ती छान खेळते. तिच्यामुळे कधी कधी एवढी चिडचिड होते ना माझी, तर म्हणजे असं स्वतःवरतीच मला राग यायला लागतो. तर तिला तर काय मारू शकत नाही, तरी पण ना मी म्हणजे तिला असं थोडंफार मारते, म्हणजे जास्त जोरात नाही, पण मग मलाच वाईट वाटतं की म्हणजे तिला पण असं वाटत असेल की तिलाही टाईम द्यावा, पण कामाच्या गडबडीमध्ये म्हणजे हे असं झालं ना की म्हणजे जास्त चिडचिड होते. मग कधी म्हणजे असं मला स्वतःवरतीच राग येत होता की मग म्हणजे तिला झोपवलेलं तर मी का काम उरकून घेतलं नाही, मी का झोपले. आणि सकाळी लवकर उठल्यामुळे ना म्हणजे मला असं जास्त सवय नाही आहे सकाळी लवकर उठायची, कारण दोघंच जण असतो त्यावेळेस नाश्ता वगैरे त्यांचा बनवून दिला की मग कधी कधी मी परत झोपते. त्याच्यामुळे ना म्हणजे असं जास्त सवय नाही. तसं तर म्हणजे मी जागू पण शकते, पण असं वाटतं की कधी कधी ना रात्रीची पण प्रिशा खूप त्रास देते, म्हणजे बऱ्याच वेळ जागी असते किंवा मधून मधून भूक लागली तर उठते. सो त्यामुळे झोप कधी कधी नाही होत पूर्ण. तर आज खूपच कचरा होता आणि तिला खेळण्यासाठी बघा मी एवढं सगळं सामान काढलेलं ते सगळं परत वरती ठेवून द्यायलाच खूप टाईम लागतो. त्यानंतर आज कचरा असल्यामुळे ना लादीवरती मग म्हटलं मॉपने लादी पुसण्यापेक्षा ना इथे असं फडक्यानेच लादी पुसून घ्यावी. आणि स्वतःहून जोरात पडली ना तरीही रडणार नाही. आता फक्त निमताला कारण थोडासा धक्का लागलेला तरीसुद्धा लगेच रडायला लागले. म्हणजे हे असं असतंय कधी कधी एवढे जोरात पडते ना तर रडतसुद्धा नाही. आणि म्हणजे जेव्हा असं काहीतरी हे असेल ना त्यावेळेस थोडासा जरी धक्का लागला तरी लगेच रडायला लागणार. सो फायनली सगळं काम उरकून घेतलं. तिलाही मध्ये मध्ये मी घेतलं होतं, तिला पूर्ण इग्नोर केलं नाही.
कारण कधी कधी काय होतं, लहान बाळ जास्त रडलं ना उलटीला म्हणजे उलटी होते किंवा ताप येतो, त्याच्यामुळे मग कधी कधी हाही विचार करते की जरा राहू दे, एक वेळेस काम राहिलं तर चालेल, पण तिच्याकडे पण लक्ष दिलं पाहिजे. त्यानंतर सकाळीच मला म्हणजे चपाती सकाळची मला 2-2.5 चपात्या होत्या, तर मी म्हणजे शेंगदाण्याची चटणी बनवून घेतली आणि रात्रीची थोडीशी डाळ पण होती. तर गावावरून लाल मिरच्या आणल्यात ना, तर नेहमी आपण तर हिरव्या मिरचीमध्ये शेंगदाण्याची चटणी बनवतोच, तर म्हणजे गावी या लाल मिरच्या टाकून किंवा मसाला टाकून चटणी बनवतात. सो ती खूप छान लागते. सो आता मला वाटलं की म्हणजे तशी चटणी बनवून खावी, तर तशी मी चटणी बनवली होती.
आता अगो अगो thank you. Thank you. माझे बॉल गो, माझे बॉल अगो तिकडे वळ, इकडे वळ, इकडे वळ. इकडे इकडे का टाटा. नोच कुठे माझी प्रिशूची नोच आले बा. माझ्या प्रिशूची केश कुठे आहे? प्रिशूची मम्मा कुठे? मम्मा मम्मा कुठे? मम्माला पा दे, प्रिशूच्या मम्माला पा द्या. Good girl, good night bad girl आहे तू, लय त्रास देतो मला.
तर जेवढा आगाऊपणा करते ना तेवढीच हुशार पण आहे ती. हे सगळं केलं ना की मग म्हणजे परत सगळं विसरून जातं आणि तिच्यावरती खूप म्हणजे असं प्रेम येतं किंवा तिचं कौतुक वाटतं. सो संध्याकाळच्या टायमाला प्रिशाचे बाबा पण लवकर घरी आलेले आणि आज बाजार असतो. सो बाजारामध्ये गेलो होतो, म्हणजे सगळेच गेलेलो राऊंड मारायला. आणि समोर बघा तुम्हाला दिसत असेल प्रिशाचे बाबा ना प्रिशाला खांद्यावरती घेऊन फिरतायत. सो मी ना म्हणजे लांब होते, पण मी लांबूनच कॅमेरा थोडासा झूम केला, तिला खांद्यावरती बसवलेलं आणि पलीकडच्या साईडला सगळीकडे तिचं फिरवायचं चाललेलं. सो ते आल्यापासून ना तिचं एवढं एन्जॉय करायचं चाललं ना, बाहेर जायचं म्हटलं की तिला पण खूप मज्जा येते.
गीतांचा कार्यक्रम शिवगर्जना, त्याचा देखील आनंद लुटायचा आहे.
तर तिथेच ना म्हणजे शिवजयंतीचा उत्सव साजरा करायचं चाललेलं, तिथे थोडा वेळ गेलो होतो, जरा वेळ बसलो तिथे.
तसेच आपल्याच संघटनेचे पदाधिकारी आणि त्यांचे काही.
त्यानंतर थोडंसं बाहेरचंही काम होतं, मसाला वगैरे घ्यायचा होता, ते सर्व घेतलं आणि मग असा आजचा दिवस.
संपला.
आज खरं तर खूप धावपळ झाली. चला मग बाय बाय, भेटूया पुढच्या नवीन ब्लॉगमध्ये.